राज्याचे उपमुख्यमंत्री आणि भाजपा नेते देवेंद्र फडणवीस हेच जेवढे आक्रमक तेवढेच हळवे आणि संवेदनशील असल्याचंही अनेक प्रसंगातून समोर आलंय. अनेकदा राजकीय बेरीज वजाबाकी करताना त्यांच्यातील धुरंधर राजकारणी दिसून येतो. विरोधकांवर तुटून पडणाऱ्या आक्रमक नेत्याचंही दर्शन घडतं. तर प्रसंगी गरीब शेतकऱ्यांची जमीन लुबाडणाऱ्या सावकाराकडून त्यांची जमीन परत मिळवून देणारे संवेदनशील उपमुख्यमंत्रीही पाहायला मिळतात. भाजप कार्यकर्त्यांसह सर्वसामान्यांच्या अडचणीतही कधी कधी थेट त्यांचा सहभाग असतो. असाच एक प्रसंग देवेंद्र फडणवीसांनी सांगितलाय, ज्यामध्ये फडणवीसांमुळे ठाकरेचा आजार बरा झाला. रायगड जिल्ह्यातील कर्जतच्या वेदांत ठाकरे या 13 वर्षीय मुलाला गंभीर आजारानं ग्रासलं होतं. या मुलाच्या पालकांनी भाजप कार्यकर्त्यांच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संपर्क साधला. त्यानंतर फडणवीसांच्या कार्यालयातून ठाकरे कुटुंबियांना सर्वतोपरी मदत झाली आणि वेदांत ठाकरेवर मुंबईतील रुग्णालयात उपचार पार पडले. याबाबत स्वतः फडणवीसांनी ट्विट करून माहिती दिली आहे. परिस्थितीवर मात करून खचून न जाता लढणारे फार कमी असतात. त्यापैकीच एक म्हणजे रायगडमधील कर्जतचा 13 वर्षांचा वेदांत ठाकरे. काही महिन्यांपूर्वी वेदांतच्या पालकांनी एका भाजप कार्यकर्त्यांमार्फत मला संपर्क केला. थॅलेसेमियामुळं वेदांतवर उद्भवलेली कठीण व गंभीर परिस्थिती त्यांनी मांडली. माझ्या कार्यालयानं प्रयत्न केले. वेदांतवर मुंबईत उपचार सुरू झाला. या आजारपणाचा उपचार म्हणजे जणू एक कठीण परीक्षाच. पण वेदांत हिमतीनं पुढं गेला. आज Thalassemia सारख्या गंभीर आजारावर मात केलेल्या वेदांतनं कुटुंबासमवेत माझ्या शासकीय निवासस्थानी भेट घेतली, असा प्रसंग देवेंद्र फडणवीसांनी उलगडला. वेदांत ठाकरेंना बरं करण्यात फडणवीसांनी मोलाची भूमिका निभावली. वेदांत आणि त्यांच्या कुटुंबियांच्या या खडतर प्रवासात मी त्यांची साथ देऊ शकलो, याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. मला वेदांतला बरं होऊन त्याला प्रफुल्लित पाहून आनंद झाला. लोकसेवा आणि जनकल्याणाच्या क्षेत्रात असेच काही क्षण अधिक परिश्रम करण्यास ऊर्जा, प्रेरणा देऊन जातात, असं यावेळी फडणवीस यांनी म्हटलंय. दरम्यान फडणवीसांनी ट्विटरवरून सांगितलेल्या आणि उलगडलेल्या या प्रसंगातून वेदांत ठाकरे बरा झाल्याचा आनंद त्याच्या कुटुंबियांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत आहे.